नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच आयोगाची एक नोटिफिकेशन आलेलं आहे आणि त्या नोटिफिकेशनमध्ये आता तुम्हाला KYC update करायचं आहे. तुम्हाला सर्वांना माहिती असेल की 2017 पासून की तुमचा जो आधार कार्डचा नंबर आहे तो आपण आपल्या प्रोफाईलला अपडेट केला होता. त्याचप्रमाणे आता आपल्या प्रोफाईलला आपल्याला जी काय आहे KYC ती काय करायची आहे, अपडेट करायची आहे. आणि ही KYC update करणं अतिशय महत्त्वाचं आहे की भविष्यात ज्या येणाऱ्या एक्झाम आहेत, उदाहरणार्थ आता जुलैमध्ये तुमची कंबाईनची एक्झाम येणार आहे, ग्रुप बी असेल किंवा ग्रुप सी असेल किंवा भविष्यात ज्या काही एक्झाम असणार आहेत त्या एक्झामसाठी KYC update करणं हे काय आहे, गरजेचं आहे. मग हे KYC update कसं करायचं, तर याच्या एकूण 4 प्रोसेस ह्या आयोगाने दिलेल्या आहेत. त्या चारही प्रोसेस आपण ह्या व्हिडिओमधून पाहून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत पहा. बघा, नुकतंच आयोगाचं एक नोटिफिकेशन आलं होतं. हे नोटिफिकेशन जे आलेलं आहे ते 20 जून 2025 ला हे आयोगाचं नोटिफिकेशन आलेलं आहे. 20 जून 2025 ला आयोगाचं नोटिफिकेशन आलेलं आहे. आणि ह्या नोटिफिकेशन मध्ये काय म्हटलेलं आहे बघा की आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीमधील प्रवेश उमेदवाराच्या खात्याची KYC प्रोफाईलमध्ये KYC करण्याबाबतचं एक नोटिफिकेशन आलं होतं. आता आजचा हा व्हिडिओ झाल्यानंतर हे नोटिफिकेशन, हे जे KYC आहे ते करायला लगेच जाऊ नका. याची जी प्रोसेस आहे ती 15 जुलैच्या नंतर याची जी प्रोसेस आहे ती चालू होणार आहे. फक्त ह्या प्रोसेसच्या 4 प्रक्रिया आहेत, त्या 4 प्रक्रिया आपण समजून घेणार आहोत. आत्ता लगेच गेला, फॉर्म ओपन केला तर तुम्हाला त्या 4 प्रोसेस मिळणार नाहीत. त्याची जी सुरुवात आहे ती 15 जुलै नंतर चालू होणार आहे आणि जुलै नंतर जेवढ्या काही एक्झाम असणार आहेत त्यासाठी तुमच्याकडे KYC असणं मात्र काय आहे, बंधनकारक आहे. चला बघूयात आपण ह्या KYC बाबतीत काय काय आहे. 4 प्रकारे तुम्ही करू शकता. त्यातला पहिला प्रकार जो दिलेला आहे की जो सगळ्यात सोपा आणि इझी आहे. 4 प्रकार आहेत, त्यातला पहिला प्रकार आहे तो अतिशय सोपा आणि इझी स्वरूपाचा प्रकार आहे. पहिला प्रकार काय आहे बघा की आधार ऑनलाईन eKYC, म्हणजे तुम्ही ऑनलाईन प्रकारे eKYC करू शकता, ऑनलाईन प्रकारे eKYC करू शकता. पण त्यासाठी महत्त्वाचा पॉइंट काय आहे बघा, तुम्हाला जर ऑनलाईन प्रमाणे eKYC करायचं असेल तर महत्त्वाचा पॉइंट त्यामध्ये काय आहे की यशस्वीपणे KYC पूर्ण करण्यासाठी उमेदवाराचा आधार क्रमांकाशी संलग्न भ्रमणध्वनी क्रमांक कार्यरत असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो तुमचा आधार क्रमांकाशी काय रे जोडलेला असणं गरजेचं आहे. जर जोडलेला नसेल तर जोडून घ्या आणि जर जोडलेला असेल तर काही करण्याची गरज नाहीये. म्हणजे तुम्हाला आधार ऑनलाईन eKYC करायचं असेल तर प्राथमिक पहिली स्टेज जर काय असेल तर KYC पूर्ण होण्यासाठी उमेदवाराचा आधार क्रमांकाशी संलग्न भ्रमणध्वनी क्रमांक कार्यरत असणे आवश्यक आहे. आधार क्रमांकाशी तो मोबाईल नंबर जोडणं गरजेचं आहे. ते जर असेल तर तुम्हाला इझी 2 स्टेप आहेत. काय आहे बघा आधार आधारित ऑनलाईन eKYC करण्याकरता उमेदवाराला त्याच्या खात्यामधील आधार ऑनलाईन eKYC हा पर्याय निवडावा लागेल. तुम्हाला जर ऑनलाईन पद्धतीने करायचं असेल तर तुम्हाला कोणता पर्याय निवडावा लागेल, तर आधार ऑनलाईन eKYC हा पर्याय तुम्हाला निवडावा लागेल. eKYC हा पर्याय निवडावा लागेल. पण हा पर्याय निवडण्याच्या आधी मी तुम्हाला काय सांगितलं की तुमचा मोबाईल नंबर आधार क्रमांकाशी निगडीत आहे का हे आधी तपासून घ्या. निगडीत नसेल तर आधी ते संलग्न करून घ्या. त्यानंतर हा पर्याय निवडल्यानंतर आधार क्रमांक नमूद करायचा आहे तुम्हाला. हा पर्याय निवडल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की आधार क्रमांक जो आहे तो नमूद करायचा आहे. आधार क्रमांक नमूद केल्यानंतर आधार क्रमांकाशी संलग्न भ्रमणध्वनीवर जो आधारला निगडीत तुमचा मोबाईल नंबर आहे, भ्रमणध्वनी आहे, प्राप्त एक वेळेचा परवलीचा शब्द OTPच्या आधारे संमती द्यायची आहे आणि उमेदवाराला आधार प्रमाणीकरण करावे लागेल. म्हणजे तुम्हाला eKYC द्वारे जर तुम्हाला आधार ऑनलाईन eKYC द्वारे जर तुम्हाला या ऑप्शनद्वारे जर तुम्हाला जायचं असेल तर सोपी आणि सिंपल प्रक्रिया आहे की तुमचा मोबाईल नंबर हा आधारशी जोडलेला असावा. त्यानंतर तुम्हाला ऑप्शन निवडायचा आहे आधार ऑनलाईन eKYC हा तुम्हाला ऑप्शन निवडायचा आहे. हा ऑप्शन निवडल्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर आहे त्या मोबाईलवर तुम्हाला एक OTP येईल, त्या OTP वरून तुम्ही काय करायचं आहे, संमती द्यायची आहे. एवढी सिंपल प्रोसेस ही या पहिल्या प्रकाराची आहे. एवढी सिंपल प्रोसेस ही पहिल्या प्रकाराची आहे आणि मी सजेस्ट करेल हा पहिलाच प्रकार सगळ्यांनी वापरा. मी सजेस्ट करेल की हा पहिलाच प्रकार सगळ्यांनी वापरा, अतिशय सोप्या पद्धतीने आणि लगेच तुमचे KYC होऊन जाईल. पुढे आपण दुसऱ्यामध्ये काय दिले त्यांनी की Aadhaar offline paperless digital KYC. तुम्हाला जर पहिला पर्याय निवडायचा नसेल तर तुम्ही दुसरा पर्याय निवडू शकता, ज्याच्यामध्ये काय म्हणलंय बघा, Aadhaar offline paperless digital KYC हा पर्याय निवडू शकता. मग त्याच्या बाबतीत तुम्हाला काय करावं लागेल, उमेदवारांना त्यांच्या खात्यातील Aadhaar offline paperless digital KYC हा पर्याय निवडावा लागेल. जर पहिल्या पर्यायाचा वापर करायचा नसेल तर तुम्हाला दुसरा पर्याय त्यांनी दिलेला आहे की Aadhaar offline paperless digital KYC हा पर्याय निवडावा लागेल. हा पर्याय निवडल्यानंतर उमेदवाराने भारतीय विशिष्ट ओळखपत्र प्राधिकरण यांचे संकेतस्थळ किंवा ई आधार मोबाईल उपयोजक ॲप किंवा नोंदणीकृत क्रमांकावर इनबाउंड SMS द्वारे किंवा आधार सेवा केंद्रामधून बायोमॅट्रिक तपशीलद्वारे उपलब्ध करून घेतलेली आधार ऑफलाईन KYC file व सदर फाईल उघडण्यासाठीचा परवलीचा शब्द, पासवर्ड, शेअर फ्रेज अपलोड करावे लागेल.
लक्षात, जर तुम्ही Aadhaar offline paperless digital KYC निवडलं तर, आणि आपल्याकडे बऱ्याच ठिकाणी आधार सेवा केंद्र आहेत, तुम्ही याच्याद्वारे जाऊन तुम्ही काय करू शकता, ते अपलोड करू शकता. यापैकी एकच सांगितलेलं आहे, सगळे नाही, यापैकी एक. पण आपल्याला सोपं काय आहे तर आधार सेवा केंद्र आपल्या ठिकाणी उपलब्ध असतात. त्यानंतर उमेदवारांनी अपलोड केल्याचा तपशील आधारे KYC ची प्रक्रिया पूर्ण केली जाईल. तुम्ही जो तपशील अपलोड करताल त्या आधारे मग तुमची KYC ची प्रक्रिया पूर्ण होईल. सदर प्रक्रिया ऑफलाईन केली जाणार असल्याने याकरता वेळ लागू शकतो. पहिल्या प्रक्रियेसाठी वेळ लागणार नाही, पण दुसरी जी प्रक्रिया आहे, जर तुम्हाला असं ठरलं की आम्हाला नाही करायचं सर ऑनलाईन, आम्हाला ऑफलाईन करायचं आहे, की Aadhaar offline paperless digital KYC, paperless digital KYC करायचं आहे, तर हे जे काही दिलेलं आहे तिथे जायचं आहे. त्यानंतर त्याची जी इन्फॉर्मेशन आहे ती तुम्हाला परत काय करावं लागणार आहे, अपलोड करावी लागणार आहे. पण ही प्रक्रिया कशी आहे रे, वेळ खाऊ स्वरूपाची ही प्रक्रिया असणार आहे. त्यानंतर तिसरी पद्धत काय आहे बघा, आधार ऑफलाईन पेपर आधारित KYC, आधार ऑफलाईन पेपर आधारित KYC. मग पेपर आधारित KYC साठी काय पर्याय आहेत? उमेदवाराने भारतीय विशिष्ट ओळखपत्र प्राधिकरण यांचे संकेतस्थळ किंवा एम आधार मोबाईल उपयोजक ॲप किंवा नोंदणीकृत क्रमांकावर इनबाउंड SMS द्वारे किंवा आधार सेवा केंद्रामधून बायोमेट्रिक तपशीलद्वारे उपलब्ध करून घेतलेली आधार ऑफलाईन KYC फाईलची छापील प्रत घेऊन आयोगाच्या नवी मुंबई येथील कार्यालयातील माहिती तंत्रज्ञान विभागामध्ये व्यक्तिशः उपस्थित राहून KYC प्रक्रिया पूर्ण करायची आहे. जर तुम्ही तिसरा पर्याय निवडता आहे, आधार ऑफलाईन पेपर आधारित KYC करत आहात, तर याची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुम्हाला कुठे जावं लागेल, तर आयोगाच्या नवी मुंबई येथील कार्यालयातील माहिती तंत्रज्ञान विभागामध्ये व्यक्तिशः उपस्थित राहून KYC प्रक्रिया तुम्हाला पूर्ण करावी लागणार आहे, जर तुम्ही आधार ऑफलाईन पेपर आधारित KYC निवडत असाल तर. त्यानंतर त्यांनी काय म्हणलंय, सदर पद्धतीत KYC साठी आयोगाच्या कार्यालयात उपस्थित राहताना उमेदवारांना सोबत खालील मूळ डॉक्युमेंट तुम्हाला काय लागणार आहेत, मूळ कागदपत्र लागणार आहेत व त्याच्या स्वसाक्षांकित प्रती म्हणजे अटेस्टेड कॉपी व त्याच्या अटेस्टेड कॉपी तुम्हाला लागणार आहेत. त्या किती लागणार आहेत, तर 2 मूळ ओळखपत्र व त्याच्या स्वसाक्षांकित छायाचित प्रती लागणार आहेत. म्हणजे अटेस्टेड कॉपी, 2 मूळ ओळखपत्र आणि त्याच्या अटेस्टेड कॉपी तुम्हाला लागणार आहेत. मग ते 2 मूळ ओळखपत्र कोणते कोणते आहेत, एक तर आधार कार्ड चालेल, पॅन कार्ड चालेल, स्मार्ट कार्ड प्रकारचे ड्रायव्हिंग लायसन्स चालेल, मतदार ओळखपत्र दिले, पासपोर्ट दिले, त्यानंतर दिव्यांग वैश्विक ओळखपत्र दिलेलं आहे. यापैकी कोणतेही दोन ओळखपत्र तुम्हाला घेऊन जायचं आहे. यापैकी कोणतेही दोन ओळखपत्र तुम्हाला घेऊन जायचं आहे. आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, स्मार्ट कार्ड प्रकारचं ड्रायव्हिंग लायसन असेल, मतदार ओळखपत्र असेल, पासपोर्ट असेल किंवा दिव्यांग वैश्विक ओळखपत्र असेल, यापैकी कोणतेही दोन मूळ ओळखपत्र व त्याच्या अटेस्टेड कॉपी घेऊन तुम्हाला जायचं आहे. त्यानंतर जर काही उमेदवारांच्या नावामध्ये जर बदल झाला असेल तर तुम्हाला गॅजेट लागणार आहे. जर उमेदवारांच्या नावामध्ये बदल असेल तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, गॅजेट सादर करावं लागणार आहे. आणि ही प्रक्रिया सुद्धा कशी असणार आहे, वेळ लागणारी प्रक्रिया असणार आहे. ही प्रक्रिया सुद्धा कशी असणार आहे, वेळ खाऊ स्वरूपाची ही प्रक्रिया असणार आहे. त्यानंतर अजून एक चौथा ऑप्शन तुम्हाला दिलेला आहे, एक चौथा ऑप्शन दिलेला आहे non Aadhaar offline KYC. Non Aadhaar offline KYC, ज्यांच्याकडे आधार नाही यांच्यासाठी काय, नॉन आधार ऑफलाईन KYC. बघा, आधार क्रमांक उपलब्ध नसणाऱ्या, आधार क्रमांक उपलब्ध नसणाऱ्या अथवा आधार तपशील नोंदवू इच्छित नसणाऱ्या उमेदवारांनी ज्यांच्याकडे आधार क्रमांक नाही आणि ज्यांना आधार तपशील नोंदवायचा नाही अशा विद्यार्थ्यांनी KYC प्रक्रिया पूर्ण करण्याकरता आयोगाच्या नवी मुंबई येथील कार्यालयातील माहिती तंत्रज्ञान विभागामध्ये व्यक्तिशः उपस्थित राहावे लागेल. तुम्हाला स्वतः तिथे उपस्थित राहावं लागेल. त्यानंतर लक्षात घ्या, मग उपस्थित राहताना तुम्हाला मूळ प्रमाणपत्र, मूळ कागदपत्र आणि अटेस्टेड कॉपी लागणार आहेत. ही मूळ कागदपत्र किती आहेत, तर दोन मूळ ओळखपत्र असणार आहेत, ज्याच्यामध्ये आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, स्मार्ट कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, मतदान ओळखपत्र आहे, पासपोर्ट आहे, दिव्यांग वैश्विक ओळखपत्र आहे. तर या प्रती तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर या प्रती तुम्हाला तिथे सबमिट कराव्या लागणार आहेत अटेस्टेड कॉपी सहित. उमेदवाराच्या नावात बदल असेल तर त्या स्वरूपाचं गॅजेट लागणार आहे. आणि ही प्रक्रिया सुद्धा कशी असणार आहे, तर वेळ खाऊ असणार आहे. उपस्थित उमेदवारांना त्यांच्या दोन्ही डोळ्यांचे बुबुळे, बघा उपस्थित उमेदवारांना त्यांच्या दोन्ही डोळ्याचे बुबुळे, चेहरा व दोन्ही हाताच्या सर्व बोटाचे ठसे याचे नमुने आयोगाच्या कार्यालयाकडील यंत्रणेद्वारे नोंदवावे लागतील. आणि ही प्रक्रिया सुद्धा कशी असेल रे, एक वेळ खाऊ स्वरूपाची ही प्रक्रिया असणार आहे. एकूण चार प्रक्रिया आहेत, एकूण चार प्रक्रिया आहेत. पहिली प्रक्रिया आहे आधार ऑनलाईन eKYC. जर तुम्हाला करायचा असेल तर तुमचा नंबर आधार कार्डशी संलग्न आहे का हे चेक करा. ते चेक केल्यानंतर तुम्ही आधार ऑनलाईन eKYC हा पर्याय निवडा, ऑनलाईन eKYC हा पर्याय निवडा. एक OTP येईल आणि त्या OTP द्वारे संमती द्या. हा पहिल्या प्रकाराद्वारे तुमची KYC पूर्ण होईल. जर तुम्हाला पहिला प्रकार नसेल वापरायचा तर सिंपल सांगितलंय, Aadhaar offline paperless digital KYC करा. इथे एक विविध सेंटर दिले, त्या एका सेंटरवर जा, त्याची जी PDF जी आहे ती तुम्हाला काय करायची आहे, तुम्हाला सबमिट करायची आहे आणि त्यानुसार तुमची KYC होणार आहे. पण त्यासाठी त्या प्रकारचा ऑप्शन निवडायचा आहे, Aadhaar offline paperless digital KYC हा पर्याय तुम्हाला काय करायचा आहे, निवडायचा आहे. हा पर्याय तुम्हाला तिथे निवडायचा आहे. त्यानंतर तिसरी जे बाब आहे ते आधार ऑफलाईन पेपर आधारित KYC करायचे असेल तर तुम्हाला आयोगाच्या कार्यालय आहे जिथे माहिती तंत्रज्ञानाचं जे असणार आहे ऑफिस, तिथे तुम्हाला जावं लागणार आहे. दोन मूळ ओळखपत्र आणि त्याचं अटेस्टेड कॉपी तुम्हाला घेऊन जावे लागणार आहे. जर नावात बदल असेल तर त्या स्वरूपाचं गॅझेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. मात्र या ज्या प्रक्रिया आहेत त्या कशा असणार आहेत रे, वेळखाऊ स्वरूपाच्या प्रक्रिया असणार आहेत. आणि शेवटी आहे नॉन आधार ऑफलाईन KYC, ज्यांच्याकडे आधार नंबर नाही किंवा ज्यांना आधार अथवा आधार तपशील नोंदवू इच्छित नसणाऱ्या उमेदवारांसाठी ही प्रक्रिया असणार आहे. पण ही जी प्रक्रिया चालू होणार आहे, तर ही प्रक्रिया जी आहे तर लक्षात घ्या, ही जी प्रक्रिया आहे ती दिनांक 15 जुलै 2000 पासून कोणत्याही पद भरती करता आयोगाकडून प्रसिद्ध जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्याकरता KYC प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय तुमचे अर्ज सादर होऊ शकणार नाहीत. दिनांक 15 जुलै 2025 पासून कोणत्याही पद भरती करता आयोगाकडून प्रसिद्धी जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर करण्याकरता KYC ची प्रक्रिया पूर्ण केल्याशिवाय अर्ज तुम्ही सादर करू शकणार नाही. त्यामुळे चार पैकी कोणतीही पद्धत वापरून घ्या, वापर करा त्याचा, कारण का तुम्हाला पुढील एक्झाम देता येणार नाहीत. 15 जुलै पासून नंतर ज्या काही ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहेत त्यासाठी तुम्हाला अर्ज सादर करता येणार नाही. बघा, म्हणजे ही KYC ची जी प्रक्रिया आहे एकूण 4 टप्पे आहेत, ते 4 टप्पे काय करा, पूर्ण करा. कारण का नजीकच्या काळामध्ये जुलैमध्ये COMBINE ग्रुप बी आणि पुढे ग्रुप सी ची एक्झाम येणार आहे, तुम्ही सगळे तयारी करत आहात, त्यामुळे ही KYC ची प्रक्रिया जी आहे ते तुम्ही पूर्ण करून घ्या. आणि ही पूर्ण करण्याचे जे काही 4 टप्पे आहेत ते मी तुम्हाला इथे सांगितलेले आहे. याबद्दल जर काही अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये कमेंट करू शकता, त्या सुद्धा तुमच्या अडचणी ह्या नक्की दूर केल्या जातील. तत्पूर्वी लक्षात घ्या की the infinity अकॅडमीने COMBINE 2025-26 साठी ग्रुप बी ग्रुप सी साठी प्री मेन्स आणि मुलाखत इंटरव्ह्यू याची तयारी करणारी ऑनलाईन प्लस ऑफलाईन स्वरूपाची बॅच आपल्याकडे चालू होत आहे. हायब्रिड स्वरूपाची बॅच असणार आहे. 23 जून पासून ही बॅच आपल्याकडे चालू होणार आहे. एकूण 8 महिन्याचा कालावधी आहे, ज्याच्यामध्ये प्री असेल, मेन्स असेल, PSI ला मुलाखत असेल, या मुलाखतीची तयारी सुद्धा या बॅच मधून तुमची करून दिली जाणार आहे. जे फॅकल्टी आहेत, एक्सपर्ट फॅकल्टी आहेत प्रत्येक विषयावाईज, हिस्ट्री असेल, जॉग्राफी असेल, सायन्स असेल, इकॉनॉमिक्स असेल, ॲप्टिट्यूड रिझनिंग असेल, प्रत्येक विषयाचे फॅकल्टी आहेत, त्या फॅकल्टीकडून तुम्हाला टीचिंग केलं जाणार आहे. एकूण 8 महिन्याची बॅच असणार आहे, ज्याच्यामध्ये प्री मेन्स आणि इंटरव्ह्यूची तयारी करून घेतली जाणार आहे. या बॅचला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर 9158479191 या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. 9158479191 या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. ही स्पेशल बॅच असणार आहे. त्यानंतर बघा MPSC राज्यसेवा असेल, MES असेल किंवा फॉरेस्ट साठी ही पूर्व परीक्षेची बॅच आहे, स्पेशल बॅच. ही बॅच रोज 4 तास असणार आहे, कालावधी 4 महिन्याचा कालावधी आहे. याचे ऍडमिशन चालू आहे. जर कोणाला आता प्रीला ऍडमिशन घ्यायचं असेल तर त्याचे ऍडमिशन चालू आहे, तुम्ही ते ऍडमिशन करू शकता.
याच्यामध्ये तुमचे पेपर 1 असेल, पेपर 2 असेल, याची दोन्ही तयारी करून दोन्हीची तयारी या कोर्समधून करून दिली जाणार आहे. या कोर्सला जर तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं असेल तर 9158479191 या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. आजचा व्हिडिओ हा KYC साठी होता, अतिशय महत्त्वाचा आहे. जर तुम्हाला इथून पुढे MPSC करायचंय तर लक्षात घ्या, तुमची प्रोफाईलमध्ये तुमची KYC update असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला इथून पुढे फॉर्म भरता येणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जर तुमच्या काही अडचण असतील तर कमेंट मात्र नक्की करा. ठीक आहे, थांबूयात, धन्यवाद.